होय, रनवे दिसत आहे हे शब्द होते त्या पायलटचे, ज्याने काही सेकंदांपूर्वीच बारामती एअर ट्रॅफिक कंट्रोलरला कळवलं होतं की धुक्यामुळे त्याला काहीच दिसत नाहीये. पण हे शब्द उच्चारल्यानंतर काही क्षणातच असं काय घडलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान जमिनीवर आदळलं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या शेवटच्या संभाषणाचं संपूर्ण विश्लेषण करणार आहोत. पायलट आणि एटीसीमध्ये नक्की काय बोलणं झालं? विमान सुरक्षित लँडिंग करण्याऐवजी मृत्यूच्या सापळ्यात कसं अडकलं? या अपघाताचा प्रत्येक सेकंद उलगडून पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची ती सकाळ. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार मुंबईहून चार्टर्ड विमानाने बारामतीकडे निघाले होते. विमानाचं नाव होतं लिअरजेट फोर्टी फाय. विमानात दादांसह त्यांचे वैयक्तिक सहाय्यक, सुरक्षा कर्मचारी आणि पायलट असे एकूण पाच जण होते. सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी पायलटने बारामती एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी म्हणजेच एटीसी सोबत पहिला संपर्क साधला. त्यावेळी एटीसीने माहिती दिली की हवामान ठीक आहे, दृश्यमानता सुमारे तीन हजार मीटर आहे आणि वाराही शांत आहे. पण प्रत्यक्ष परिस्थिती काहीतरी वेगळीच होती. जेव्हा विमान बारामती विमानतळाच्या अगदी जवळ पोहोचलं तेव्हा पायलटच्या लक्षात आलं की जमिनीवर प्रचंड धुकं आहे. दृश्यमानता कमी असल्यामुळे त्याला रनवे शोधणं कठीण जात होतं. धावपट्टी स्पष्ट दिसत नसल्यामुळे पायलटने पहिल्या प्रयत्नात लँडिंग करणं टाळलं आणि विमान पुन्हा हवेत वर नेलं. हा गो अराउंड निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता, कारण सुरक्षितता प्रथम होती. पण खरा थरार दुसऱ्या प्रयत्नात सुरू झाला. विमान पुन्हा लँडिंगसाठी वळवण्यात आलं. एअर ट्रॅफिक कंट्रोलरने रेडिओवरून प्रश्न विचारला, तुम्हाला धावपट्टी दिसते का? पायलटचं उत्तर आलं, अजून नाही. कंट्रोल रूममध्ये तणाव वाढत होता, पण काही सेकंदातच पायलटचा उत्साही आवाज आला, होय होय, आता रनवे दिसत आहे. या एका वाक्याने एटीसीला वाटलं की आता विमान सुरक्षितपणे उतरेल आणि त्यांनी विमानाला लँडिंगची परवानगी दिली. पण हाच तो क्षण होता जिथे घात झाला. विमान धावपट्टीच्या दिशेने खाली येत असताना अचानक काहीतरी भयंकर घडलं. धावपट्टीच्या सीमेच्या आत पण रनवे सुरू होण्याच्या थोड्या अंतराआधीच विमान जमिनीवर आदळलं. कंट्रोल रूममध्ये पायलटचे शेवटचे दोन शब्द ऐकू आले, ओ शिट, आणि त्यानंतर संपर्क कायमचा तुटला. एका भीषण स्फोटासह विमानाने पेट घेतला आणि अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचं नेतृत्व हरवलं. डी जी सी ए वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बारामतीमध्ये ग्राउंड कंट्रोलचं काम खासगी एव्हिएशन अकॅडमीचं कॅडेट्स सांभाळतात. पायलटने रनवे दिसल्याचं सांगितलं होतं, पण तरीही विमान धावपट्टीपर्यंत का पोहोचू शकलं नाही? पायलटला रनवे दिसला की केवळ भास झाला? थंडीच्या दिवसात धुक्यामुळे अनेकदा अशा व्हिज्युअल इल्युजनच्या घटना घडतात, जिथे जमिनीचा अंदाज चुकतो. विमानाचा स्फोट इतका भीषण होता की कोणालाही वाचण्याची संधी मिळाली नाही. आज बारामतीवर शोककळा पसरली आहे. ज्या प्रचारासाठी दादा निघाले होते तो प्रचार थांबला असून संपूर्ण राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे.
आज सकाळी अकरा वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. ही घटना केवळ एक अपघात नाही, तर ती व्ही आय पी प्रवासातील तांत्रिक त्रुटी आणि हवामानाचा अंदाज चुकल्याचा परिणाम आहे का, याची चौकशी आता सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विमानाचा हा अपघात धावपट्टीच्या अगदी काही मीटर अंतरावर झाला. विमान धावपट्टीच्या सुरुवातीच्या टोकापर्यंत म्हणजे रनवे थ्रेशोल्ड पोहोचण्याच्या आधीच जमिनीवर आदळलं. विमान जमिनीवर आदळताच इंधनाच्या टाकीचा भीषण स्फोट झाला. या अपघाताचा वेग इतका जास्त होता की विमानाचे तुकडे परिसरात विखुरले गेले. डीजीसीएच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पायलटचे शेवटचे शब्द ओ शिट हे होते. याचा अर्थ असा की अगदी शेवटच्या क्षणी वैमानिकाला काहीतरी भयानक दिसलं होतं किंवा विमानाचं नियंत्रण पूर्णपणे सुटलं होतं हे त्याच्या लक्षात आलं होतं. तज्ज्ञांच्या मते कमी दृश्यमानतेमध्ये लँडिंग करताना व्हिज्युअल इल्युजन होण्याची शक्यता जास्त असते. पायलटला वाटलं असेल की तो धावपट्टीवर उतरत आहे, पण प्रत्यक्षात विमान धावपट्टीच्या अलीकडे असलेल्या कच्च्या जमिनीवर आदळलं असावं. याशिवाय बारामती एटीसीचं व्यवस्थापन खासगी अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी कॅडेट्स पाहत होते, ही बाबही आता चर्चेत आली आहे. विमान कोसळलं त्या ठिकाणी प्रचंड मोठा खड्डा पडला असून विमानाचा राडार आणि इंजिनाचे अवशेष तपासणीसाठी जप्त करण्यात आले आहेत. या अपघातात अजित पवारांनी आपली महत्त्वाची कागदपत्रे आणि फाईल्सही सोबत घेतल्या होत्या. ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यस्त होते आणि पुढच्या सभेसाठी ते खूप उत्सुक होते. पण काळाला काहीतरी वेगळंच मान्य होतं. या अपघातानंतर बारामतीमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. आपल्या लाडक्या नेत्याला अशा प्रकारे गमावणं बारामतीकरांसाठी खूप मोठा धक्का आहे. अजित पवार हे केवळ नेते नव्हते, तर ते या भागाचे विकास पुरुष होते. त्यांच्या शिस्तीची आणि कामाच्या पद्धतीची चर्चा नेहमीच व्हायची, पण नियतीच्या चक्रापुढे कोणाचेच काही चालले नाही. आता या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामधूनच हे स्पष्ट होईल की विमानात काही तांत्रिक बिघाड झाला होता का, इंजिन फेल्युअर होतं की मानवी चूक. पण तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र या धक्क्यातून सावरलेला नाही. तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला असून आज अकरा वाजता विद्या प्रतिष्ठानाच्या मैदानावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मित्रांनो, या भीषण अपघातावरून एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे व्ही I P सुरक्षेचा आणि प्रवासाचा. आपण तंत्रज्ञानावर किती अवलंबून असावं आणि जेव्हा हवामान प्रतिकूल असतं तेव्हा अशा जोखमी पत्करणं कितपत योग्य आहे? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती इतरांना सुद्धा शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.